नमस्कार, आपण आलोय राहुरी तालुक्यातील मुसळवाडी गाव आहे. इथं दोडक्याचा प्लॉट आहे मॅडमचा. तर मॅडमनी आपले सनेजचे काही ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरले, खूप छान रिझल्ट आलाय मॅडमला. पण तो काय रिझल्ट आलाय, कसा आलाय, आपण मॅडमकडूनच ऐकून घेऊ. नमस्कार मॅडम, नाव काय मॅडम तुमचं?
नमस्कार. सुवर्ण माने.
सुवर्ण माने मॅडम. मॅडम, किती दिवसाचा प्लॉट आहे तुमचा दोडक्याचा?
1.5 महिन्याचं.
काय काय प्रोडक्ट वापरलेत मॅडम तुम्ही?
सॉईल केअर, सन गार्ड, सन महाराजा, सनस्टिक खालून पाण्यातून सोडलं, आळवणी केली.
हे जमिनीतून दिलंय?
हो, जमिनीतून दिलं.
हा, आणि स्प्रेसाठी काही वापरलं का?
आणि नंतर स्प्रे घेतला वरून सन मॅजिक, सन बूस्ट आणि सनस्टिकचा.
सनस्टिक. काय वाटतंय मॅडम तुम्हाला? मी तर प्लॉट बघितलाय, खूप छान. म्हणजे मला असं काही एक पण झाडावर काय असं रोग असं काही वाटलं नाही.
नाही, रोग राग काहीच नाही आणि फळांना म्हणजे चकाकी आलेली. पानं हो, समाधान.
तुम्ही समाधानी मॅडम आपले प्रोडक्ट वापरून? याच्या आधी तुम्ही केमिकलचं वापरत होते तर असं पीक होतं का तुमचं?
नाही, खर्च जास्त.
आणि खर्च पण जास्त लागायचा. आता इथं तुम्हाला
हे ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरून म्हणजे समाधानी आहे आणि खर्च कमी आणि उत्पन्न पण चांगलं म्हणजे.
चांगलं. आणि अजून कशा कशाला प्रोडक्ट वापरले तुम्ही याच्या मागं पिकाला?
आम्ही कपाशीसाठी वापरले, घासासाठी वापरले.
सगळ्या याला तुम्हाला छान रिझल्ट आलाय.
हो, सगळे छान रिझल्ट आले.
अरे वा, छान आहे. बघा, मॅडमनी 3-4 पिकाला आपले प्रोडक्ट वापरले, खूप छान रिझल्ट आला. केमिकल पेक्षा खर्च पण कमी आणि उत्पन्न पण चांगलं आलंय.
काय वाजलं?
तुमचं काय म्हणणं आहे मॅडम, प्रत्येकाने प्रोडक्ट वापरले पाहिजे?
प्रत्येकाने वापरले पाहिजे ऑर्गॅनिक.
ऑर्गॅनिक काळाची गरज आहे.
हो, काळाची गरज.
Thank you.